एक एकोणीस वर्षाची मुलगी, हरियाणाचं एक लहान गाव, एका वडिलांचं स्वप्न आणि ते स्वप्न आता फक्त तिच्या कुटुंबाचं नाही तर सर्व भारताचं झालंय. Tapasya Gahlawat. आज ती इंडियासाठी ज्युनियर रेसलिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पहिलं गोल्ड मेडल घेऊन आली आहे. पण घरात मोठं सेलिब्रेशन नाही आहे, कारण फक्त एक आठवडा झाला आहे ज्यावेळी तपस्याच्या आजोबांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. ट्रेनिंग कॅम्पमध्ये बसलेल्या तपस्याच्या मनात एकच प्रश्न येत होता, घरी जाऊन आजोबांना अंतिम श्रद्धांजली देऊ का? पण वडील प्रमेश गहलोत यांच्या एकाच बोलण्याने सर्व डिलेमा संपला. आजोबांना हेच हवे आहे की तू वर्ल्ड चॅम्पियन बनून घरी परत ये आणि तपस्याने तेच केलं. सुरुवातीचे बाउट्स इझी होते, पण सेमीफायनलमध्ये समोर होती जपानची डिफेंडिंग चॅम्पियन सोवोकी उचिडा, जी अजूनपर्यंत एकदा सुद्धा हारली नव्हती. लास्ट सेकंडला एक टेक डाऊन, चार तीनची विक्टरी आणि अनडिफिटेड रेसलरची स्ट्रीक तुटली. फायनलमध्ये तपस्याने नॉर्वेच्या कॉम्पिटिटरवर पाच दोनने कम्फर्टेबल विन घेतली आणि इंडियाच्या हिस्ट्रीमध्ये नवीन गोल्ड मेडल आले. पण हे फक्त मेडलची कथा नाही. तपस्याचे वडील प्रमेश गहलोत स्वतः एक एस्पायरिंग रेसलर होते, पण इंजरीमुळे करिअर संपले. त्यांना नेहमी वाटायचं की मी रेसलर बनलो नाही तर माझा मुलगा मी रेसलर बनवेल. त्यांना वाटलं की मुलगा हीच त्यांच्या स्वप्नाची पूर्ती. पण जेव्हा दोन हजार सहाला मुलगी झाली, काही लोकांना वाटलं की स्वप्न मोडलं. तिच्या वडिलांना पण क्षणभर असंच वाटत होतं, पण त्यांनी ठाम निर्णय घेतला, माझ्या मुलीला मुलगा समजून नाही पण खरी रेसलर बनवून दाखवीन. ती मुलगी होती तपस्या. लहानपणीपासून तिला गावाच्या आखाड्यामध्ये टाकलं गेलं, जिथे ती एकटी मुलगी होती. सुरुवातीला तपस्यालाही रेसलिंगमध्ये आवड नव्हती. ती सांगायची की मला डॉक्टर बनायचंय, पण वडिलांची जिद्द जिंकली. दहा वर्षाची तपस्या स्टेट स्कूल चॅम्पियनशिप जिंकली आणि तिचे आजोबा तिचे सर्वात मोठे समर्थक बनले. दोन हजार चोवीस ला तपस्या नॅशनल सिल्वर जिंकली, एशियन अंडर ट्वेंटी मध्ये गोल्ड, नॅशनल गेम्स मध्ये गोल्ड आणि आता ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये हिस्ट्री. पण ती म्हणते की ही फक्त सुरुवात आहे, अजून मोठ्या लढाई पुढे आहेत. सिनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पण ती इंडियन स्क्वॉडमध्ये आहे. ही फक्त गोल्ड मेडलची गोष्ट नाही, ही एक वडील मुलीच्या आधार आणि डिटर्मिनेशनची गोष्ट आहे. तपस्याचं स्वप्न आता फक्त तिच्या कुटुंबापुरतं सीमित नाही राहिलं आहे, ते संपूर्ण भारताचं स्वप्न झालंय. तुम्हाला काय वाटतं, तपस्या पुढे जाऊन सिनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पण असाच इतिहास घडू शकेल का? हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.